समृद्धी महामार्गावर सिनेमॅटिक स्टाईलने पाठलाग करत नगरसेवकांची गाडी अडवली. वडेट्टीवार यांनी आमचे नगरसेवक पळवल्याचा आरोपीचा खळबळजनक दावा आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांचं नाव आल्यानं काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. चंद्रपूरच्या राजकारणात रस्त्यावर उतरून नक्की काय राडा झालाय आणि सौरभ ठोंबरे यांनी पोलिसात नक्की काय कबुली दिली आहे, जाणून घेऊया थोडक्यात. चंद्रपूरच्या राजकारणात सध्या एक धक्कादायक आणि फिल्मी घडामोडीने खळबळ उडवून दिली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यातील राजकीय संघर्ष आता थेट रस्त्यावरच्या हाणामारीपर्यंत आणि पाठलागापर्यंत येऊन पोहोचलाय. ही घटना घडली आहे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर, जिथे भरधाव वेगाने जाणाऱ्या गाड्या अडवून नगरसेवकांना धमकावण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. गुरुवारी संध्याकाळी पुण्यावरून नागपूरच्या दिशेने विजय वडेट्टीवार गटाचे काही नगरसेवक ट्रॅव्हल्सने निघाले होते. मात्र आज पहाटे सहा वाजताच्या सुमारास गणेशपूर शिवारात अचानक सहा गाड्यांमधून आलेल्या दहा ते पंधरा लोकांच्या टोळक्याने ही ट्रॅव्हल्स अडवली. या घटनेमुळे महामार्गावर एकच गोंधळ उडाला. गाडी थांबवल्यानंतर आरोपींनी गाडीतील नगरसेवकांना शिवीगाळ करत खाली उतरण्यास सांगितलं आणि आमच्यासोबत न आल्यास जीवे मारून टाकू अशी धमकी दिल्याची तक्रार करण्यात आली आहे. भर पहाटे महामार्गावर घडलेल्या या प्रकाराने गाडीतील प्रवासी आणि नगरसेवक प्रचंड घाबरले होते. या संपूर्ण प्रकरणाची गंभीरता तेव्हा वाढली जेव्हा या प्रकरणात विठ्ठल मंदिर प्रभागातून पराभूत झालेले काँग्रेसचे उमेदवार सौरभ ठोंबरे यांचे नाव समोर आले. पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार वडेट्टीवार गटाचे नगरसेवक राजेश अड्डर यांनी आरोप केलाय की सौरभ ठोंबरे आणि त्यांच्या साथीदारांनी त्यांना जबरदस्तीने गाडीतून खाली उतरवण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत तक्रारदारांनी आरोपींच्या टोळक्यातील एकाला पकडून ठेवले, ज्याचे नाव कनैन सिद्दकी असून तो नागपूर जिल्ह्याचा रहिवासी आहे. इतर आरोपी मात्र तिथून पळून जाण्यात यशस्वी झाले. यानंतर राजेश अड्डर यांच्या तक्रारीवरून वर्धा जिल्ह्यातील सावंगी मेघे पोलीस स्टेशनमध्ये सौरभ ठोंबरे यांच्यासह सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या नाण्याला दुसरी बाजू देखील आहे आणि ती बाजू मांडली आहे खुद्द मुख्य आरोपी असलेले सौरभ ठोंबरे यांनी. सौरभ ठोंबरे यांनी दिलेली प्रतिक्रिया ही या प्रकरणाला पूर्णपणे वेगळे वळण देणारी आहे. ठोंबरे यांनी कबूल केलंय की त्यांनी समृद्धी महामार्गावर गाडी थांबवली होती, परंतु त्यांनी कोणताही राडा केला नाही आणि कोणालाही शिवीगाळ केली नाही. उलट राजेश अड्डर यांनीच आपल्याला धमकावल्याचा प्रतिदावा त्यांनी केलाय. सौरभ ठोंबरे यांच्या म्हणण्यानुसार विजय वडेट्टीवार यांनी त्यांच्या गटाचे पाच नगरसेवक पळवून नेले होते आणि त्यातील तीन नगरसेवक या ट्रॅव्हल्समध्ये असल्याची खात्रीशीर माहिती त्यांना मिळाली होती, त्यामुळेच त्यांनी ही गाडी थांबवली होती. इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समोर येते, गाडी थांबवण्यामागचा उद्देश काय होता? सौरभ ठोंबरे यांच्या दाव्यानुसार त्यांना या नगरसेवकांचे बोलणे खासदार प्रतिभा धानोरकर म्हणजेच ताईसोबत करून द्यायचे होते. वडेट्टीवार गटाने पळवलेल्या नगरसेवकांना परत आणण्यासाठी किंवा त्यांचे मन वळवण्यासाठी हा सगळा खटाटोप करण्यात आल्याचे त्यांच्या बोलण्यावरून स्पष्ट होत आहे. या कबुलीमुळे काँग्रेसमधील दोन बड्या नेत्यांमधील म्हणजेच वडेट्टीवार आणि धानोरकर यांच्यातील गटबाजी किती विकोपाला गेली आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. नगरसेवकांची ही पळवापळवी आता केवळ राजकीय कुरघोडीपर्यंत राहिली नसून ती गुन्हेगारी स्वरूपाच्या घटनांमध्ये परावर्तित होत असल्याचे चित्र आहे. सध्या पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. वडेट्टीवार गटाचे सर्व नगरसेवक सुरक्षितरित्या नागपूरकडे रवाना झाले आहेत.
मात्र समृद्धी महामार्गावर घडलेल्या थरार नाट्यामुळे आणि सौरभ ठोंबरे यांनी केलेल्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. धानोरकर गटाचे पाच नगरसेवक स्वतःच्या इच्छेने गेले होते की त्यांना खरोखरच पळवले गेले होते, याबाबत अजूनही संभ्रम कायम आहे. पण एका गोष्टीची चर्चा मात्र सर्वत्र आहे, ती म्हणजे सत्तेसाठी आणि नगरसेवकांसाठी नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी थेट महामार्गावर गाड्या अडवून जो राडा घातला, यामुळे सामान्य नागरिक मात्र अवाक झाले आहेत. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे नगरसेवकांची पळवापळवी करणे आणि भर रस्त्यात गाड्या अडवणे योग्य आहे का? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.